चोरीच्या गुन्ह्याची उकल करत त्रेपन्न हजार चारशे रुपयाच्या मुद्देमालासह एक संशयित आरोपी तसेच विधी संघर्ष बालक यांना क्राईम ब्रांच युनिटने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोनचे पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने अमोल रवींद्र ठेंगे वयक विधी संघर्षित बालक यास पवारवाडी महाराष्ट्र बँकेच्या मागे जेल रोड येथून पथकाने ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर येथील चोरीच्या गुन्ह्याची कबुली देत त्रेपन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. याबाबत पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सोमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, महेश खांडबहाले, विशाल कुवर, तेजस मते, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.